छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्र पोलिसांतर्फे मांजा आणि गांजा विरोधी विविध स्पर्धांचं यशस्वी आयोजन. छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आयुक्तालय अंतर्गत शहर विभागातील विविध पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमाने पोलीस आयुक्त, पोलीस उपायुक्त, पोलीस सहाय्यक उपायुक्त परिमंडळ 1 व 2, पोलीस उपायुक्त गुन्हे तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त शहर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी सध्या काळातील अत्यंत महत्त्वाच्या विषयाबाबतीत ओ टॅलेंट्सच्या अंतर्गत विशेष जनजागृती अभियान अंतर्गत नायलॉन मांजा न वापरणे, ड्रगचा वापर न करणे, वाहतूक नियमांचे पालन करणे, महिला सुरक्षा, सायबर फ्रॉड, पोलीस व जनता संबंध अशा विषयावर विविध स्पर्धांचं आयोजन देवगिरी कॉलेज, रेल्वे स्टेशन रोड येथे करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला सागर देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त शहर विभाग यांच्या संयोजनाने कार्यक्रमासाठी सिटी चौक पोलीस ठाणे पोलीस निरीक्षक प्रवीणा यादव, वेदांतनगर पोलीस ठाणे सुनील माने, पोलीस निरीक्षक क्रांती चौक पोलीस स्टेशन मंगेश जगताप, पोलीस निरीक्षक पोलीस स्टेशन बेगमपुरा यांचे मार्गदर्शन लाभले.
पोलीस निरीक्षक निर्मला परदेशी.
या उपक्रमाअंतर्गत कविता स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, मूक अभिनय नाटक स्पर्धा तसेच भाषण स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेचे विषय समाज प्रबोधनात्मक असून त्यामध्ये नशाबंदी व त्यांचे दुष्परिणाम, व्यसनाचे धोके व प्रतिबंध, बालगुन्हेगारीचे परिणाम व उपाययोजना, महिला अत्याचाराची कारणे व उपाययोजना, सायबर गुन्हेगारी प्रतिबंध, नायलॉन मांजा प्रतिबंध तसेच पोलीस एक आश्वासक चेहरा या.